तर नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळे? मजेत ना? सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज गणपतीसाठी आपण खास नैवेद्य बनवणार आहोत. गणपती बाप्पाला उकडीचे मोदक आवडतात. करिश्मा, आजची स्पेशल रेसिपी काय सांग?
आज वेगळ्या प्रकारचे मोदक बनवणार आहोत.
कसले मोदक?
देखा, व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर चला मित्रांनो, गणपती बाप्पासाठी एक आपण नवीन प्रकारची युनिक रेसिपी बनवूया. तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना ही माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी एक नवीन रेसिपी असणार आहे. आणि आजची आपली स्पेशल रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे करिश्मा. चला बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि मित्रांनो, आमचं गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही भरपूर मेहनत घेतली, रात्रीचे 4 वाजेपर्यंत मी जागा राहिलेलो, ही 2लाच निघली.
हो, 4 वाजेपर्यंत मी पण होती.
तर चला, जास्त टाइमपास न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला किचनमध्ये.
तर चला मैत्रिणींनो, आज आपण आपली स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला रेसिपी सांगते. आपल्याला सगळ्यांना उकडीचे मोदक माहितीच आहेत. तर आज आपण रव्याचे फ्राय मोदक बनवणार आहोत.
फ्राय मोदक?
फ्राय मोदक.
चला, काहीतरी नवीन खायला भेटेल आज याच निमित्ताने.
तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे रवा. इथे मी पाव किलो रवा घेतलेला आहे आणि ओलं खोबरं, एका नारळाचं ओलं खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा चव, ड्रायफ्रूट्स, गूळ, वेलची पूड आणि जायफळ आणि तूप आणि पाणी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मोदक बनवण्यासाठी सारण तयार करायचं आहे. तर सारण तयार करण्यासाठी पहिले अगोदर आपण थोडंसं तूप घेऊया, 1 चमचा तूप. तूप टाकल्यानंतर आपल्याला गूळ घ्यायचा आहे, 100 ग्राम गूळ घेतला आहे. तर या तुपामध्ये हा गूळ आहे ना, तो आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्या मोदकांचं सारण बनवताना आपल्याला गॅस ना एकदम स्लो ठेवायचा आहे, स्लो याच्यावरच आपल्याला सारण बनवायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या तुपामध्ये ना गूळ सुटत चालला आहे, म्हणजे पातळ होत चालला आहे. तर हा पूर्ण गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपण जो तुपात गूळ टाकलेला ना तो आता पूर्ण पातळ झाला आहे. आणि हे पूर्ण स्लो गॅस करून ठेवायचं आहे आपल्याला. जर फास्ट गॅसवर ठेवलं तर गूळ करपून जाईल. हा बघा, पूर्ण मेल्ट झाला आहे. आता याच्यात आपण खोबऱ्याचा चव घालून घेऊ, एका नारळाचा खोबऱ्याचा चव.
आणि मस्त मिक्स करून घेऊया. ही पूर्ण प्रोसेस स्लो गॅसवरच करायची आपल्याला. याच्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपण कट करून घेतलेले आहेत ते टाकूयात. त्याच्यानंतर आपण याच्यात वेलची पूड आणि जायफळ टाकून घेऊया. आणि हे सारण आहे ना ते स्लो गॅसवर आपण 5 ते 7 मिनटं मस्त शिजवून घेऊया. तर आपलं सारण इथे तयार झालेलं आहे आणि आता हे आपण गार करत ठेवूया. पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा आपलं सारण इथे तयार झालं आहे. आता हे मस्त गार करून घेऊ. तोपर्यंत आपण रव्याचा खळा घेऊया. खळा म्हणजे आपण टोपात थोडंसं पाणी टाकूया आणि या पाण्याला उकळी घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यात रवा टाकायचा आहे आपल्याला. थोडं एकदम किंचित तूप टाकायचं आहे. तर आपल्या पाण्याला मस्त उकळी आली. आता याच्यात आपण रवा टाकून घेऊयात. आणि रवा टाकल्यानंतर पूर्ण ना मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. हे जसं आपण शिऱ्यामध्ये पाणी टाकतो तसं याच्यात पाणी टाकायचं आहे, पण प्रमाण कमी टाकायचं आहे पाण्याचं. हे बघा आपला रव्याचा खळा घेऊन झाला आहे. जसा आपण भाकरीसाठी सेम तांदळाच्या पिठाचा घेतो तसाच. आणि हे आता आपल्याला मळून घ्यायचं आहे मस्तपैकी. पीठ थोडं गरम असेल तेव्हाच मळून घ्यायचं आहे आपल्याला. गार झालं तर ते एकजीव नाही होत, तर थोडं गरम असेल तेव्हाच घ्यायचं आहे मळून. सेम जसं भाकरीसाठी पीठ मळतो तसंच. तर हे बघा आपलं हे रव्याचं पीठ पण मळून झालेलं आहे. आणि हे मोदक करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्हणजे काळजी घ्यायची आहे. आपण जे उकडीचे मोदक अगोदरच वळून ठेवतो तसे वळून न ठेवायचे आहेत. तर हे 2-2 4-4 वळायचे आणि फ्राय करायचे लगेच. तर आपण थोडं थोडं तेल पण हाताला लावून घेऊ, म्हणजे पीठ चिपकणार नाही. आणि आता आपण याचा मोदक बनवूया.
तर हे बघा, मस्तपैकी आपला मोदक करून झालेला आहे. आणि अजून 3-4 बनवूया, त्याच्यानंतर आपण तेल चेक करू तापले की त्याच्यानंतर तेलात सोडून देऊयात. तर आपले 3 मोदक इथे तयार करून झालेत. आता आपण तेल तापले की बघूया, थोडंसं पीठ टाकून चेक करू. तेल तापले मस्त. स्लो गॅसवर आपण आता मोदक फ्राय करून घेऊयात. बघा,
अजून एकदा दाखव,
तर हे बघा, 2 मिनटं आपण स्लो गॅसवर मोदक फ्राय केलेत छानपैकी.
दाखव दाखव. एक नंबर.
आता बाकीचे पण मोदक आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊयात.
करिश्मा, पाव किलो रव्यामध्ये किती मोदक होतील अंदाजे?
अंदाजे 3, 6, 9, 10, 15 एक होतील.
15 एक. पाव किलोमध्ये 15. आणि हे बघा, आपले बाकीचे मोदक आहेत ना, ते फ्राय होताना दिसत आहेत कढाईमध्ये. तर चला फटाफट आपण सर्व मोदक बनवू, ते फ्राय करू आणि त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला की आपले मोदक कसे झालेत आणि त्यांची टेस्ट कशी आहे.
तर हे बघा, आपल्या बाप्पासाठी मस्तपैकी आपण रव्याचे मोदक तयार केलेत. मोदक बघा, मस्त रंग पण आलाय गोल्डन ब्राऊन, मस्त क्रंची झालेत. तर पहिले आपण बाप्पाला नैवेद्य दाखवू, नंतर आपण पण टेस्ट करू कसे मोदक झालेत ते. हे देखा बाप्पासाठी मोदक
दाखव. आणि मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी बाप्पासाठी आपण मोदक बनवलेत. तर सगळ्यात अगोदर बाप्पाजवळ नैवेद्य ठेवू आणि त्याच्यानंतर आपण पण खाऊन बघू की करिश्माने कसे मोदक बनवलेत.
द्या.
घे, नैवेद्य दाखव आधी बाप्पाला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर देवाला ते नैवेद्य दाखवून झालंय. तर चला आता आपण मोदक टेस्ट करून बघू की कसे झालेत.
आणि खायला दे का कोण आलंय?
आणि ते का हाय करा, हाय हाय. आणि मोदक कसे झालेत आणि हे कशाचे मोदक आहेत कोण ओळखेल ना त्याला बक्षीस माझ्याकडून. खाऊन दाखव. रॉंग.
पहिले खाऊन बघ.
आधी खाल्लास नाही ओळखलेस कशाचे आहेत? मग खायच्या आधी कसे सांगितलेस? हे मोदक आहेत ते म्हणजे रव्याचे फ्राईड मोदक. तर चला आता मोदक आपण टेस्ट करून बघू की कसा झालाय. एक नंबर, एकदम असा कुरकुरीत झाला.
टेस्ट कशी आहे?
मस्त आहे. तर मित्रांनो मोदक एकदम जबरदस्त झाले होते. तर हा व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत बघितला असेल आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
पहिले ट्राय करा.
पहिले ट्राय करा आणि नंतर कमेंट करा. तर चला मी ते पटापटा सगळे मोदक खपीत आहे.
हो हो.
मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, जय आगरी कोळी आणि गणपती बाप्पा मोरया.
मोरया.